पंजाबमध्ये दोन पाकिस्तानी गुप्तहेरांना अटक करण्यात आली आहे. भारतीय लष्कराची गोपनीय माहिती लीक केल्याच्या आरोपाखाली ही अटक झाली आहे. दोघांचाही पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S I सोबत संबंध असल्याचं उघड झालंय. अमृतसरमधील लष्करी छावणी परिसर आणि हवाई दलाच्या तळांची संवेदनशील माहिती आणि छायाचित्र लीक केल्याचा आरोप आहे. पलकशेर मसीह आणि सूरज मसीह अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. आणखी तपशील आपण घेऊयात प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, या दोघांचीही चौकशी झालेली आहे का? त्या दरम्यान काही माहिती समोर येऊ शकली आहे का?
अद्यापर्यंत त्याची चौकशी झाली आहे, मात्र अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यांनी कोणकोणती माहिती पाकिस्तानला दिली आहे त्याच्या संदर्भात अद्यापर्यंत माहिती समोर आलेली नाहीये.
हम्म, हम्म.
मात्र ज्या पद्धतीने अलीकडच्या काळामध्ये I S आयचे एजंट भारतामध्ये काम करत असल्याची माहिती समोर येत होती, त्या दृष्टिकोनातून तपासामध्ये ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आता समोर येताना पाहायला मिळत आहे.
हम्म. हम्म.
आणि या सगळ्या प्रकरणाची आता चौकशी जी सुरू आहे त्याच्यामध्ये नक्की कोणकोणती माहिती त्यांनी पाकिस्तानला पुरवलेली आहे, त्यांच्यासोबत कोणाकोणाचा संपर्क होता हे अद्यापर्यंत माहिती नाही. मात्र सध्या त्यांना अमृतसरच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यांनी आतापर्यंत ऑफिशियल सिक्रेट्स ऍक्ट नुसार गुन्हा केला असल्यामुळे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म. हम्म.
पंजाबचे डीजीपी गौरव यादव यांनी तपासात आणखी इतर माहिती समोर येण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. आणि जर आपण पाहिलं तर pahalgam हल्ल्यानंतर भारतीय गुप्तचर आणि सुरक्षा यंत्रणांनी सतर्कतेच्या संदर्भामध्ये अलीकडच्या काळामध्ये गुप्तचर यंत्रणा सतर्क झालेल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जेव्हा ऑपरेशन सुरू झालं होतं त्या ऑपरेशन दरम्यान ही माहिती समोर आलेली आहे. आणि ते अजून काही लोक आपल्या भारतामध्ये अशा पद्धतीने पाकिस्तानच्या I S I या गुप्तचर संघटनेशी जोडलेले गेलेले आहेत का, याची देखील माहिती आता घेतली जात आहे. आणि यांना कशा पद्धतीने ही माहिती देण्याचे पैसे मिळत होते आणि भविष्यामध्ये त्यांनी कोणाकोणाशी संपर्क करण्याचा किंवा काय काय माहिती दिली त्याचा भारताला फटका बसू शकतो, त्या दृष्टिकोनातून देखील आता तयारी सुरू असल्याची माहिती मिळते.
जी. हम्म. अगदी शिवाजी, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.